नमस्कार प्रेक्षकांनो, ShubhVivah मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता भूमी डॉक्टर संघर्ष अधिकाऱ्यांच्या घरी आलेली असते आणि ती घरी आल्यानंतर आता इकडे तिकडे बघत असते. दरवाजा उघडा असल्यामुळे आता भूमी आतमध्ये शिरते आणि आतमध्ये शिरल्यावर तिला समोर दिसतं तर तिथे कोणी नसतं आणि समोर भूमी आता प्रवेश करते तर तिथून तिला एक फोटो दिसतो आणि तो फोटो दिसल्यावर भूमीच्या पायाखालची जमीन हादरते, कारण तो फोटो बघितला तर भूमीला आठवतं ज्यावेळेला आकाशच्या गाडीचा अपघात झालेला असतो त्यावेळी समोरच्या गाडीमध्ये ती बाई असते, त्या बाईला जीव गमवावा लागलेला असतो आणि मग त्या बाईला बघितल्यावर भूमी हादरते. त्याच वेळेला डॉक्टर जे चेक करायला आलेले असतात ते म्हणतात की तुमचा नवरा तर अजून जिवंत आहे, परंतु त्या गाडीतल्या समोरच्या बाईला बिचारीला आपला जीव गमावा लागला, ती मेली आहे हे भूमीला आठवतं आणि मग तिला खूप वाईट वाटतं की आपण ज्या अपघातात होतो त्या अपघातामध्ये ही बाई देखील होती आणि तिने आपला जीव गमावला होता आणि या सगळ्यामध्ये भूमीला धक्काच बसतो. तर त्या आई बाईचा नवरा म्हणजे डॉक्टर संघर्ष अधिकारी याच्या आता मालिकेमध्ये एंट्री झालेली असते आणि तो समोर येऊन बघतो तर तिथे भूमी तिच्या फोटोकडे बघत असते. आता डॉक्टर संघर्ष अधिकारी हा येतो आणि त्याच वेळेला भूमीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. ती बाई ही कशा अशा प्रकारे मृत पावली म्हणजे आमच्या गाडीचं स्पीड गेले आणि त्याचा जीव गेला होता हे भूमीला आठवतं आणि तिचा जीव अगदी हेलावून जातो. मग भूमी मागे वळून बघते तर तिथे डॉक्टर उभा असतो. आता डॉक्टर हा तिच्याकडे बघत राहतो आणि त्यालाही आठवायला लागतं की ज्यावेळेला काही ॲक्सिडेंट झाला होता त्याची बायकोही त्याला कायमची सोडून गेली होती आणि काही न करता म्हणजे न कळत अचानक कशा प्रकारे तिने अपघात होऊन तिच्या त्या आयुष्यात म्हणून कायमचं निघून जाणं हे सगळं त्याला दिसत असतं आणि तो काही करू शकत नसतो. डॉक्टर असून तो हेल्पलेस असतो, परंतु भूमीला भूमीचं तसंच झालेलं असतं. तर आता आकाश ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन चाललेले असतात त्यावेळी भूमी आकाशला बघतच राहिलेली असते आणि प्लीज माझ्या नवऱ्याला वाचवा असं ओरडत असते. तर त्या बाजूच्या बायका तिला धीर देत असतात. त्याचप्रमाणे इथे संघर्षला जे जेंट्स असतात आणि पोलीस ते धीर देतात आणि संघर्षला आठवतं की समोर जी गाडी होती धडकणारी त्या गाडीमधली बाईही होती. मग संघर्ष तिच्याकडे बघत राहतो. भूमीला भीती वाटायला लागते की जे डॉक्टर होते त्यांनीच ती बायको आणि मग ती म्हणत होत असते की ज्याचा अपघात झाला ना ह्या, तेव्हा मग तो म्हणतो की हो बायको होती आणि ती माझी बायको आहे तर माझी असं म्हणून आता संघर्ष भूमीला ओरडतो. तर भूमी म्हणते खरंच I am sorry असं म्हणून आता तो म्हणतो की एक मिनिट काही बोलायची गरज नाही. आता तो भूमीला हात दाखवतो आणि तिथल्या तिथे थांबवतो आणि भूमी म्हणते की खरंच sir I am very sorry, मला माफ करा. तर मग संघर्ष म्हणायला लागतो की सॉरी तुम्हाला काय वाटतं की सॉरी खूप सोपा शब्द आहे ना, म्हणजे सॉरी बोललं की कितीही गुन्हे केले काही केलं एखाद्याचा जीव गेला तरी तो माफ होऊ शकतो का नाही? तुमची सॉरी मी कधी एक्सेप्ट करू शकतच नाही, कारण तुम्ही जे काही वागलात ना ते जे काही केलं आणि तुमच्या त्या गाडीमुळे माझ्या बायकोचा जीव गेला, येतं का तुमच्या लक्षात असं भूमीला बोलत असतो आणि भूमीला सगळे एक भाग असतं, कारण भूमीच्या गाडीमुळे त्याच्या बायकोचा जीव गेलेला असतो हे त्याला आता कळून चुकलेलं तिला कळून चुकलेलं असतं. आता तो म्हणतो की सॉरी तुम्हाला वाटतं की सॉरी बोलल्यामुळे सगळं काही मिटू शकेल, सगळं काही संपू शकेल, तुमच्या या सॉरी या वर्डमुळे माझी बायको परत येऊ शकेल असं विचारल्यावर भूमी तिथेच गप्प बसते, ती निशब्द झालेली असते. तेव्हा मग संघर्ष स्वतःच्या बायकोचा फोटोकडे बघत डोळ्यात असं काढत असतो. तो म्हणतो की माझी बायको ही अचानक माझ्या आयुष्यातून निघून गेली आहे, ती कधी परत मला दिसणार नाही, कधी भेटणार नाही, आम्ही कधी पुन्हा एकमेकांना दिसणार नाही, याच्यापेक्षा कोणतं दुःख असू शकतं असं म्हणून तो तिच्यावर जोरात ओरडतो आणि म्हणतो की तुमच्या एका शब्दामुळे माझी बायको परत येणार नाही आहे. तुम्ही जे केलं आहे त्यामुळे तुम्हाला कळत नसेल, परंतु माझ्या आयुष्यात पूर्णपणे निकामी झाली, पोकळी निर्माण झाली माझ्या आयुष्यामध्ये. तुम्हाला गाडी चालवताना दिसत नाही का की गाडीची स्पीड किती आहे, गाडीसमोर माणसं असतील, समोरच्या माणसात गाडी जिवंत असतील, तुमच्या गाडीच्या स्पीडमुळे त्या माणसाची किंवा बाईचा जीव जाऊ शकतो, याची कल्पना आहे का तुम्हाला? तुम्हाला जर तारे आयडिया की तुमच्या या वेगाने गाडी चालवल्यामुळे माझ्या बायकोचं काय हालत झाली, ती जागच्या जागी मला सोडून गेली आहे, कायमची सोडले मला तिने, कारण मी एकटा पडलो आहे आता असं म्हणून ती आता अगदी खूप भूमीवर ओरडत असतो आणि म्हणतो की नाही, तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्या या सॉरी या शब्दामुळे तुम्हाला किंवा तुमच्या नवऱ्याला माफ केलं ते अजिबात अजिबात होणार नाही, शिक्षा तर तुम्हाला होणार आहे असं संघर्ष भूमीला बोलून दाखवत असतो. भूमी गप्प उभी असते आणि मग तो काय म्हणतो की तुम्हाला नाही आयडिया तुम्ही काय केले ते, तुमच्या नवऱ्यामुळे माझ्या बायकोचा जीव गेला हे मी कधी सहन करू शकत नाही, मी किती दुःखात आहे हे एकटं मी सहन करतो. अचानक माझी बायको मला सोडून निघून गेली, तिचा अपघात झाला आणि अपघात झाल्याक्षणी ती ऑन the spot गेली आहे याचा अजूनही मला विश्वास बसत नाही. आमचे घर पूर्ण सगळं काही अगदी निकामी होऊन बसले. मी आणि माझी बायको खरंच आम्ही एकमेकांसोबत अगदी आयुष्याच्या शेवटपर्यंतची संसाराची स्वप्न बघितली होती, परंतु ते ती अर्ध्यावरच सोडून निघून गेली, मला एकट्याला पोरकं करून निघून गेली. माझ्या आयुष्यात जी पोकळी निर्माण झाली ती कधी ना भरून निघणारी आहे. ते दुःख आहे ना ते मी सहन करतो, मी तुम्हाला काय करणार आहे त्या दुःखातलं, त्यांनी वेदना, त्यातली जी काही दुःख, त्यातील जी काही राग त्रास हा तुम्हाला समजणार का नाही, कधी तुम्हाला ते समजणार नाही, कारण त्याच्यातून जातोय मी, सहन करतोय ते सगळं, मला जे काही घडतंय त्याबद्दल माझ्याबद्दल ते सगळं सहन करायचं असं म्हणून आता भूमीला तो बोलवत असतो आणि भूमीला फक्त गप्प उभा राहते लागते असते. संघर्ष पुढे म्हणतो की माझी बायको आता पुन्हा कधी येणार नाही ना, घरात पोकळा आणि पोकळी या घरात कोपरा आणि कोपरा तिचं अस्तित्व होतं, सगळीकडे ती होती, फक्त ती आता ती नाही आहे तर घरी अगदी पोरकं झाले आणि सगळं घर अगदी निकामी निकामी झाल्यासारखं झालं. ती घरातील पॉझिटिव्ह एनर्जी होती, ते घरातील पॉझिटिव्ह एनर्जी सारवली आहे का आमची घरी आता निकामी आणि अनाथ झाले का माझी आणि बायको अचानक मला अशी सोडून गेली, काय चूक होती माझ्या बायकोची, काय दुःख होतं आमचे हे आम्हालाच ती अचानक ती माझ्यासमोरून निघून गेली, मला शेवटचं तिला निरोपी देता आला नाही. आणि आपल्या आपल्या प्रिय व्यक्ती जिच्यावर आपण अगदी जीवापाड प्रेम करतो, आयुष्यात शेवटपर्यंत तिच्याबरोबर जगायचं असतं आपल्याला, आणि अचानक ते आपल्याला अशी सोडून जाते आणि आपले दुर्दैव इतकं मोठं असतं की ते आपल्याला आवडत्या व्यक्तीला शेवटचा निरोप करणं, तिच्यावर विधी करणं हे आपल्याला नशिबात नसावं, इतकं मोठं नशीब फाटकं नसावं, इतकं दुर्दैवी नशीब निर्माण झालं आहे माझं. आणि <clears throat> ते फक्त आणि फक्त माझ्या बायकोला मी कधी आता बघू शकणार नाही, तिला माझ्या डोळ्यासमोरून घेऊन येली गेली, तिच्यावरती निरोपी देण्याची वेळ नाही येऊ लाग दिली, माझ्यावर इतकी वाईट हालत होती माझी, तुम्हाला समजू शकेल नाही, कधी नाही समजू शकणार. माझ्या बायकोसाठी मी खूप जगणार होतो, परंतु आता नाही, आता मात्र जे माझं आयुष्य दुःख आलं ते कधी ना भरून निघण्यासारखं आहे. कोणामुळे? फक्त आणि फक्त तुमच्यामुळे. आमच्या आयुष्यात ते जे काही घडलं ना ते फक्त त्या त्याला जबाबदार फक्त तुम्ही आहात. आता तुम्ही इथे सॉरी बोलायला आलात नाही, तुमचं सॉरी एक्सेप्टच केलं जाणार नाही आणि तुम्ही इथे काय हा का आलात? वा ग्रेट, म्हणजे तुम्ही तुमचा लहान बाळाला घेऊन आलात, म्हणजे आम्हाला दया दाखवा, आमच्या पुढे बाळाला काय होणार नाही, मी कसाची काय करणार नाही, माझी बायको गेली आहे आणि मी कोणालाही सोडणार नाही, अजिबात <clears throat> सोडणार नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, हे सगळं जे घडलं आहे ना त्यामुळे मी तुम्हाला अजिबात सोडणार नाही, तुमचं बाळ असू दे नाही तर काही मी काही विचार करणार नाही. भूमी म्हणते की प्लीज असं करू नका. तेवढ्यातच तिच्यावर ओरडतो आणि क्षितिजा रडायला लागते. भूमी म्हणते की बाळ काही नाही, हा शांत होईपर्यंत तू ऐकतच घेत नाही संघर्षला. भूमी म्हणते की मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे डॉक्टर. तर मग संघर्ष सिक्युरिटीला बोलवतो आणि म्हणतो की आताच्या आत्ता या घराच्या बाहेर काढ, परत त्यांना इथे येऊ द्यायचं नाही. सिक्युरिटी तिला बाहेर आणतात आणि म्हणतात की मॅडम हो मी तुला घराच्या बाहेरच काढलं होतं ना, मग तुम्ही इथे कशा आलात, तर प्लीज चला निघा, माझी नोकरी जायला, असं म्हणून भूमीला तो घराच्या बाहेर काढतो. भूमी गायावाया करत असते, प्लीज डॉक्टर प्लीज माझं ऐकून घ्या, मग मला तुझ्याशी महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे, मला तुमच्याशी उपचाराची अत्यंत गरज आहे डॉक्टर प्लीज या. परंतु संघर्ष काय ऐकत नाही आणि वॉचमन तिला आता तिथून बाहेर काढतो. तर इथे रागिनी ही वाट बघत बसलेली असते. ती म्हणते की शीट, किती वेळ झालाय, कधीच वाट बघते, यांना दिलेली वेळ त्यांना समजतच नाही, कधी वेळेतच महत्त्व समजणार काय माहिती. तसे ते आज कधी नव्हते, त्या अगोदर येऊन थांबलेली. तेवढ्यातच दीपक येतो आणि रागिनी म्हणते की दीपक अरे काम झालंय का? तेव्हा तो म्हणतो की हो मॅडम तुमचं काम झालेलं आहे, तो जो डॉक्टर आहे ना संघर्ष अधिकारी त्याची सगळी मी हिस्ट्री काढली आहे, तो कुठे काम करतो, काय करतो आणि त्याच्या फॅमिलीमध्ये कोण आहे, त्याचे फ्रेंड्स रिलेटिव्ह सगळं सगळी मी त्याची माहिती काढलेली आहे ए टू झेड. मग रागिनी म्हणते की अरे वा खरंच खूप चांगलं काम केलंस तू. त्याचबरोबर तिची तिला दीपक म्हणतो की मॅडम आणखी एक गुड न्यूज अशी आहे की आकाशची गाडी ज्या गाडीला धडकली ना ती गाडी डॉक्टर संघर्ष अधिकारी यांची होती आणि त्या गाडीमध्ये त्याची बायको देखील होती, तिचा ऑन the spot जीव गेला. ऐकल्यावर आता रागिनी तर खूप खुश होते आणि म्हणते की अरे वा, म्हणजे या सगळ्यापुढे एक गोष्ट मात्र चांगली घडू शकते. दीपक आता जे काही सांगत असतो त्यामुळे रागिनी खूप खुश असते आणि रागिनी म्हणते की फायनली आता काहीतरी महत्त्वाचं आणि चांगलं घडतंय. आता आकाशच्या हातून त्या बाईचा खून झाले म्हणजे तिचा अपघात झाला आणि मी ती मेली म्हणजे डॉक्टर संघर्ष कधी आकाश आणि भूमीची मदत करण्यासाठी तयार होणार नाही. आता भूमी ही डॉक्टरांच्या गायावाया करेल परंतु ऐकणारच नाही, कारण त्या बायकोचंही आकाशमुळे गेली आणि त्यामुळे आता तो कधी तिला माफ करणार नाही असं मनातल्या मनात रागिनी म्हणते आणि खुश होत असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की रागिनी अगदी आनंदात असते. इकडे भूमीला रूमच्या बाहेर म्हणजे भूमीला बंगल्याच्या बाहेर वॉचमॅन काढतो. भूमी म्हणते की प्लीज ऐकून घ्या, माझ्या नवऱ्याचा प्रश्न आहे, अहो प्लीज माझं लहान मुलीकडे बघा, तिचं तिचे वडील वॉचमन हे खूप गरजेचं आहे, त्यामुळे प्लीज मला जरा तुम्ही डॉक्टरांबरोबर बोलू द्या ना. तेव्हा मग तो म्हणतो की मॅडम बघितलं ना तुम्ही डॉक्टर किती खवळे ते, आता जर तुम्ही इथे फार काळ थांबलात ना तर ते माझं ऐकणार नाही ना, ते मला नोकरीवरून काढून टाकतील, आधी नशीब त्यांनी मला नोकरीवरून काढून टाकलं नाही. साहेब खूप दु दुःखात आहे तो, तुम त्यांची बायको गेली आहे, त्याच बायकोवर खूप जीव होता त्यांचं, तुम्ही घ्या समजून जरा प्लीज, त्यांना एकटं सोडून तिकडे जाऊ नका, नाहीतर माझी नोकरी जाईल, प्लीज मॅडम समजा माणुसकी म्हणून प्लीज समजून घ्या, असं म्हणून तो दरवाजा बंद करून टाकतो. भूमी आता बाहेर येते आणि टेन्शनमध्ये असते. तेव्हा मानसी म्हणते असते की काय झालं ताईला, त्या डॉक्टराबद्दल तर समजलं असेल ना, तिला पत्ता तर सापडला असेल ना, नेमकं काय घडलं असेल असा विचार इथे तिथे मना मानसीला येत असतो आणि जर वेळेवर आली नाही तर मात्र प्रॉब्लेम होऊ शकतो असं त्यांना आता लक्षात आलेलं असतं. खूप घाबरलेली असते आता त्या.
काय करावं काहीच कळत नाही. तेवढे डॉक्टर येतात आणि म्हणतात की काही समजलं का तुम्हाला? भूमी म्हणते मॅडम कुठे आहेत, काही आहेत ते समजलं का? त्याच वेळेला आता ते म्हणतात नाही, अजूनही काही नाही, ती काही गेली आहे. तेव्हा मग डॉक्टर म्हणतात की किती वेळ, त्यांना प्लीज लवकर यायला सांगा, नाही तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. लवकरात लवकर ते आले नाही तर आकाशचा जीव वाचवणे आपल्या हातामध्ये नाही, म्हणून लवकर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा असं डॉक्टर म्हणतात. त्यानंतर भूमी आता गेटच्या बाहेर उभी असते. तिला टेन्शन आलेलं असतं, मी आता काय करू, आकाशला कसं वाचू, छोटंसं पिल्लू हे पदरात आहे आणि शिवाय ते रडते आणि आकाशसाठी ते ऐकतच नाही, डॉक्टरही ऐकून घेत नाही, मी काय करू काहीच कळत नाही असं तिला आता वाटत असतं. त्यामुळे ती टेन्शनमध्ये असते. आता भूमी बाहेर उभी असते आणि म्हणते की काय करू, तिकडे आकाशचा जीव धोक्यामध्ये आहे आणि इकडे संघर्ष काही ऐकायला तयार नाही, मी काय करू देवी आई काहीतरी मार्ग दाखव, लवकरात लवकर काहीतरी कर, माझ्या आकाशला या सगळ्यातून लवकरात लवकर बाहेर काढ, काहीतरी चमत्कार घडू दे आणि घ डॉक्टर संघर्ष यांना माझं ऐकू दे. अपघातात त्यांची बायको गमावली, त्यांच्यासाठी हे खूप मोठा दुःख आहे, परंतु बाळा मला माझ्या बाळासाठी खूप वाईट वाटते, माझी बाळ माझ्या बाळासाठी तरी आकाशने बरं झालं पाहिजे, ते कशा प्रकारे अनाथ नाही झाली पाहिजे, आकाश हा लवकर परत आला पाहिजे असं म्हणून भूमी रडत असते आणि डोळ्यामध्ये आता पाणी आलेलं असतं, म्हणून ती खूप अस्वस्थ त्यांच्या वेळेला आता इथं पोलिसांची खाडी येते आणि तो विचारते की भूमी मॅडम, तो भूमी त्याच्याकडे बघते आणि मग म्हणते की सर तुम्ही, तेव्हा तो सांगतो की हो अहो मॅडम मी इथे डॉक्टर संघर्ष यांच्याशी बोलायला आलोच, म्हणजे ज्या ज्या काही गोष्टी घातल्या त्याबद्दल जरा त्यांच्याशी बोलायचं आहे मला. मग भूमी म्हणते की मी इथे आले कारण ते मोठे न्यूरोसर न्यूरोसर्जन आहेत आणि जर आकाशची ट्रीटमेंट त्यांनी केली नाही वेळेमध्ये, त्यांच्याकडे वेळ खूप कमी आहे, जर ट्रीटमेंट नाही झाली तर मात्र आकाशचा जीव धोक्यात आहे, तो स्वतःचा जीवही गमावू शकतो, त्यामुळे मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला अधिकाऱ्यांना, परंतु ते माझं ऐकूनच घेत नाही. या अपघातात त्यांच्या बायकोचा जीव गेला, तुम्हालाही माहितीच असेल, परंतु एक ऐकूनच घेत नाही, मी किती समजावलं त्यांना परंतु ते समजतही नाही. तेव्हा मग ते लगेच म्हणतात की बरं ठीक आहे, हरकत नाही, मी त्यांच्याशी बोलून प्रयत्न करतो, बघतो बघू ऐकताय का त्यावेळेला. मग असं म्हटल्यावर भूमीचा जीव जरा भांड्यामध्ये पडतो. ती म्हणते की हो प्लीज जरा तुम्ही बोला ना त्यांच्याशी आणि मला त्यांच्याशी महत्त्वाचं बोलायचं असं सांगा आणि मी आता तुम्हाला जे काही सांगितलं तेही त्याला सांगा, म्हणजे त्यांना समजेल की मला असं का होतं आहे आणि मी अशी का वागते. ते इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की ठीक आहे मॅडम, तुम्ही नका काळजी करू, मी बघतोय काय करायचं ते, तुम्ही नका घाबरू असं. तेव्हा भूमी म्हणते की प्लीज त्यांना सांगा की मला त्यांच्याशी बोलायचं आहे अर्जंटली, माझ्या नवऱ्याचा जीवाचा प्रश्न आहे. ते इन्स्पेक्टर ते आतमध्ये निघून जातात. भूमी देवाला हात जोडते आणि म्हणते की देवी आई अगदी वेळेवर धावून आलीस तू, अगदी योग्य वेळ माझ्या आकाशची ट्रीटमेंटही करण्यासाठी डॉक्टरांचं येणं हे खूप गरजेचं आहे आणि जर त्यांनी माझं ऐकलं नाही तर खूप प्रॉब्लेम होऊ शकतो. तेवढ्यात आता आतमध्ये इन्स्पेक्टर गेल्यामुळे भूमीला जरासं बरं वाटलेलं असतं. तेव्हा मग इथे आता दीपक माहिती देतो की मॅडम आणखी एक माहिती महत्त्वाची, ही बघा हे आहे डॉक्टर संघर्ष अधिकारी यांची बायको. तेव्हा रागिनी बघत राहते. मग दीपक म्हणतो की आणखी महत्त्वाची एक बातमी आहे की डॉक्टर संघर्ष अधिकारी यांची जी बायको आहे ती बायकोचा जीव अपघातात गेला आहे, म्हणजे आकाशच्या गाडीच्या त्या दिवशी अपघात झाला, त्या अपघातच त्या गाडीच्या अपघातामध्ये त्यांच्या बायकोचा जीव गेला, म्हणून काय झालं तरी आता आकाशाला आकाशाला काही मा-, हा माफ करणार नाही, आता ट्रीटमेंट करण्यासाठी तयारच होणार नाही असा विचार आता रागिनी करायला लागते. दीपक सांगतो की या सगळ्यामध्ये आता त्या डॉक्टरांनी सगळी माहिती मला महत्त्वाची समजली आहे. मग त्याबरोबर त्याला आता रागिनी म्हणते की तू कधीच आहेस.
खेळलास काय? तो म्हणतो की नाही, तसला गेम मी नाही खेळत. मग रागिणी म्हणते तुला माहिती नाही, हे जे काही आहे ना हे चेसमध्येच आहे. एखादं आपलं एखादं मह महत्त्वाचं प्याद ते तर फक्त एक प्याद असतं, परंतु समोरचा जो खेळणार असतो त्याचा हात छातीवर आणि मेंदू शांतीवर असतो लागतो, त्यामुळे त्या बुद्धिबळाच्या खेळाला मजा येते. तसंच काहीच आता करायचं आहे. हे जे तू काही प्याद आणलंस ना डॉक्टर नावाचे, हे अगदी मस्त आहे, पण त्याला बाजूला ठेवायचं आहे. तू त्याचा मित्र हा वरंद रांदडे यांची माहिती आणली आहेस, ती पण खूप लाख मोलाची आहे. हा माणूस आपल्या कामाचा आहे, त्यामुळे हे पायात बाजूला ठेवूया. हा त्याची अगदी मित्र मित्र आहे ना खास तुझ्या ओळखीचा. तेव्हा मग तो म्हणतो की हो, कसं आहे ना, जो औषधाची कंपनी आहे, परंतु एक गुन्ह्या गुन्ह्यामध्ये अडकला होता आणि मी याला सोडवलं होतं. जसं संघर्ष हा साधा तसा हा नाही आहे, हा आडमोठ्या वाटेचा आहे, त्यामुळे तो आपल्या कामाचा. मग रागिणी खुश होते आणि म्हणते याच्याबद्दल माहिती राहू दे आणि आपल्या माणसांना अशा प्रकारचे लाखून ठेवायचं असतं. आता अथर्व हा भूमीला फोन करतो आणि म्हणतो की ताई अगं काय झालं, तू कुठे आहेस, डॉक्टर वाट बघताय. तेव्हा मग भूमी म्हणते की हो, मी इथे डॉक्टरांच्या बाहेर उभी आहे, परंतु ते ऐकायलाच तयार नाही. अथर्व म्हणतो ताई असं करू नको, प्लीज लवकर ये, नाहीतर प्रॉब्लेम होऊ शकतो. इथे डॉक्टरांनी सांगितलं लवकरात लवकर त्या अधिकारी डॉक्टरला घेऊन या, नाहीतर आकाशचा जीव आपल्याला हातात नाही. नंतर लेट येऊन संघर्षात अधिकारी काहीच करू शकणार नाही. प्लीज ताई ताई काहीतरी कर असं त्याला तो बोलत असतो. आणि भूमीला मात्र काळजी वाटत असते की मी आता काय करू. आणि त्यावेळेला फोन ठेवल्यावर भूमी म्हणते की थांबा. तो पुन्हा फोन केल्यावर भूमी म्हणते की मी तुमच्याशी नंतर बोलते. आणि भूमीला समोरून संघर्ष आणि तो इन्स्पेक्टर येताना दिसतात. ती म्हणते की हो अथर्व मी प्रयत्न करते, हा चल. तेव्हा मानसी म्हणते की काय झालं. तेव्हा अथर्व सांगतो की तिथे फोन कट झाला आहे, सगळे टेन्शनमध्ये असतात. तेव्हा आता संघर्ष हा इन्स्पेक्टरला सांगत असतो ज्या ज्या काही गोष्टी घडल्या त्या गोष्टीमध्ये कोणाला वाचता कामा नाही. तेव्हा मग भूमी समोर उभी असते. आता भूमीला समोर पाहिल्यावर संघर्ष म्हणतो की या बाई इथे परत कशा का आले, वॉचमन कुठे होता तुम्ही? तो म्हणतो की सर मी वॉशरूमला गेलो होतो. मग वॉचमनला तो म्हणतो की तुम्हाला तुमची नोकरी प्यारी नाही का, या बाईंना सांगू नका, सोडू नका म्हणून सांगितलं होतं ना. तेव्हा मग वॉचमन म्हणतो की मी त्यांना हकलत होतो. त्यावर ते हवालदार म्हणतात की हे बघा साहेब, मी त्यांना साहेब यायला सांगितलं. तेव्हा मग तो म्हणतो की तुम्ही का सांगितलं. तेव्हा हवालदार सांगतो की तुम्ही प्लीज एकदा त्यांचं जे म्हणणं आहे ना ते ऐकून घ्या, मी यांना चांगलंच ओळखतो, खूप चांगले आहे त्या. तेव्हा मग आता हे डॉक्टर म्हणतात की हे बघा सर, यामध्ये कुठल्याही गोष्टीचं तुम्ही मध्ये पडण्याची गरज नाही. ज्यांनी कोणी हा गुन्हा केला आहे, माझ्या बायकोचा जीव गेला, त्यांना मात्र मी सोडणार नाही आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही याच्यामध्ये काही पडू नका. मग हवालदार म्हणतो की प्लीज साहेब ऐकून घ्या. तेव्हा संघर्ष म्हणतो की मॅडम अजिबात नाही, मी तुम्हाला कुठल्याही प्रकारे मदत करू शकत नाही. आणि इन्स्पेक्टरला म्हणतो की हे बघा तुम्ही आता प्लीज इथून निघायला तरी चालेल, कारण तुमचं जे काम होतं ते मी केलेलं आहे, म्हणून प्लीज इथून निघा, तुम्हाला ते सहकार्य योग्य ते केले असं आता म्हणतो. नंतर मग भूमी भूमीला बघतो, म्हणतो की यांच्या नवऱ्याला कठोर शिक्षा झालीच पाहिजे, तर त्यांच्या अगेन्स्ट मी केस देखील केली असं आता तेव्हा संघर्ष बोलतो. तेव्हा भूमी म्हणते की हो भोगताय तो शिक्षा, त्यांनी कधी ना गेलेल्या गुन्ह्याची असं आता भूमी जेव्हा बोलते तेव्हा ते इन्स्पेक्टरला म्हणजे त्या हवालदाराला खूप वाईट वाटतं असतं, पण संघर्षला मात्र काहीच वाटत नाही. पुढच्या भागामध्ये भूमी म्हणते असते की सर हे असं वागून तुम्ही तुमच्या कर्तव्यापासून पाठ फिरवताय असं मला वाटतंय. त्यामुळे मग तो म्हणतो की मी माझ्या कर्तव्यापासून पाठ फिरवतोय असं मला तरी वाटत नाही आहे, मी माझं कर्तव्य पूर्णच करत आहे. आणि जर तुम्हाला तसं म्हणायचं असेल की मी माझं कर्तव्य विसरतोय तर एक वेळेस मी डॉक्टरकी सोडून परंतु मी माझ्या बायकोच्या गुन्हेगाराला सोडणार नाही, आणि मी डॉक्टरकी सोडून परंतु तुमच्या नवऱ्याला मी अजिबात वाचवणार नाही, काही झालं तरी चालेल असं आता भूमी त्या संघर्ष अधिकारीला बोलून दाखवते. अशा प्रकारे आता संघर्ष काही झालं तरी एक वेळेस डॉक्टर सोडा, स्वतःची डॉक्टर सोडा की सोडायला तयार, परंतु आकाशची ट्रीटमेंट करायला तयार नाही. हे ऐकून भूमीला धक्का बसतो आणि त्याच्याकडे बघत राहते. त्यानंतर आता पौर्णिमा हॉस्पिटलमध्ये म्हणत असते की एक आनंदाची बातमी की आत्ताच्या आता डॉक्टरांनी डिक्लेअर केले की आकाश मेला, तो आता आपल्यावर ऐकल्यावर राहिलेला नाही. हे ऐकल्यावर आता भूमीला धक्काच बसतो आणि भूमी सगळे ऐकते आणि तिच्या पायाखालची जमीन हादरते. आता डॉक्टर नकार दिल्यामुळे भूमीला काही करता येत आलेलं नसतं आणि फायनली आकाश जीव आता गेलेला असतो. त्यामुळे भूमीला खूप टेन्शन येऊ लागतं आणि ती तिथे तशीच उभी असते. आता नेमकं पुढे काय घडणार आहे, आता आकाश पुन्हा कसा येणार किंवा हे सगळं संघर्ष हा मदत करेल हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी प्रेक्षकांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. धन्यवाद.